नमस्कार, Mind talkच्या या दुसऱ्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. खरं तर Mind talkच्या माध्यमातून आपण अनेक प्रकारचे विषय पाहतो आहे, विशेष करून जे तुमच्या मनातले आहेत किंवा माझ्या मनातले आहेत, आपण त्या विषयांवर आपण बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि करणार देखील आहोत. तर आजचा विषय जो आहे हा सगळ्यांना हृदयस्पर्शी विषय आहे, सगळ्यांना हवाहवासा असा विषय आहे आणि ज्याची वर्षभर वाट पाहिली जाते किंवा ज्याचं स्मरण केल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही, असे म्हणजे आपले सद्गुरू असतात, तुमचे माझे गुरु असतात की ज्यांनी आपल्याला ह्या पात्रतेचं बनवलं की आपण अशा प्रकारचं जे काही चांगलं ऐकू शकतो, चांगलं पाहू शकतो, चांगलं लिखाण आपण करू शकतो, चांगलं काम आपण करू शकतो. तर आपल्या प्रत्येकाला गुरु असतोच असतो आणि तो गुरु जो आहे हा आपल्याला एक मार्ग दाखवतो. त्या गुरूंचं स्मरण करणं म्हणजे आजचा दिवस आहे, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा आपण लहानपणापासून पाहत आलेलो आहे की शाळेमध्ये असताना की गुरुपौर्णिमेविषयी माहिती लिहा किंवा त्या दिवशी नवीन कपडे घालून जायचं असतं शाळेमध्ये, किंवा मग त्या दिवशी भाषणं असतात, लहान मुलं शाळेतली मुलं भाषणं करतात आणि आवर्जून एक वाक्य असतं की गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा. कारण की तेव्हा तर आपण गोष्टी सहज ऐक बोलतो किंवा ऐकतो, पण जसे आपण मोठे होतो तसं आपल्याला कळतं की गुरु हा इतका महत्त्वाचा विषय, महत्त्वाची व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आहे की आई वडील देव आणि नंतर गुरूंचा क्रमांक लागतो. पण काही व्यक्तींच्या बाबतीमध्ये आई वडील आणि देव हे तिघही गुरुच असतात आणि त्यांना जे लाभतात ते सद्गुरू असतात की ज्यांच्या परिसस्पर्शाने तुमची आमची प्रगती होत असते. आणि मग हळूहळू हळू आपल्याला समजतं का गुरुचा महिमा जो आहे तो अपरंपार आहे. म्हणजे किती बोलावं गुरूंविषयी हे कमीच आहे. कारण की आपल्याला माहिती असेल की ज्ञानेश्वरांनी देखील प्रत्येक पदामध्ये गुरुचं नाव, निवृत्तीदादाचं नाव घेतलेलंच आहे. एकनाथ महाराजांनी प्रत्येक त्यांच्या जे काही अभंग लिहिली त्याच्यामध्ये म्हटलेलंच आहे की एका जनार्दनी, एका जनार्दनी. याचा अर्थ काय होतो की एकनाथ महाराजांचे गुरु जे आहेत ते कोण आहेत? जनार्दन स्वामी आहेत. आणि मी गुरुशिवाय अपूर्ण आहे याचं पूर्ण भान, पूर्ण ज्ञान हे नाथांना होतं आणि म्हणून ते प्रत्येक पदामध्ये जनार्दन महाराजांचा उल्लेख करायचे. त्याच पद्धतीने तुमचं माझं जे काही व्यक्तिमत्व आहे ते घडवण्यासाठी जो काही एक मोठा वाटा असतो तो असतो गुरूंचा किंवा आपल्या सद्गुरूंचा. आपणही आजच्या शुभ दिवशी आपले गुरु, आपले सद्गुरू जे असतील, आपले आईवडील, आपले देव जे असतील त्यांना वंदन करूया, प्रार्थना करूया की असंच प्रेम सदैव करत राहा. कारण की होतं असं की भक्ताच्या किंवा शिष्याच्या मनामध्ये काय सुरू आहे हे कोणाला कळतं तर ते फक्त आणि फक्त गुरूंना कळत असतं. एक छोटीशी मला आत्ताच आठवण आली ज्या विषयाची, तो विषय तुम्हाला सांगतो आणि आपण मग पुढे जाऊया. कारण की देव इतका दयाळू आहे, इतका गुरु दयाळू आहे की तो आपल्याला दर्शन देतो. तर एकनाथ महाराज आणि जनार्दन स्वामी जे आहेत हे महाराष्ट्र भ्रमण करत होते आणि असं करता करता जनार्दन स्वामी आणि एकनाथ महाराज एका वनातून चाललेले होते. एक जंगल होतं आणि पूर्वीचे रस्ते आहेत, आत्तासारखी काही सुखसोय नाही आहे. आणि जात असताना त्यांना समोरून एक फकीर, ज्याला आपण मुसलमान संत किंवा सुफी संत असं ज्यांना म्हणतो, ते समोरून येताना दिसते. आणि एक संत दुसऱ्या संताला ओळखतोच, एक गुरु दुसऱ्या गुरुला ओळखतोच. या पद्धतीने दोघांची भेट झाली आणि जनार्दन स्वामी आणि ते जे सुफी संत होते या दोघांची भेट झाली. दोघांच्या चर्चा झाल्या, दोघंजण निवांत बसले आणि आध्यात्मिक चर्चा करू लागले. तितक्या जनार्दन स्वामी म्हणाले नाथांना की अरे एकनाथ, जरा जेवणाचं बघ. आता जेवणाचं बघ म्हटल्यानंतर नाथांना थोडं काळजी वाटली, कारण की नाथांचं वय जे आहे ते अवघं बारा तेरा वर्षांचं असेल, की आत्ता जेवणाचं बघ तर म्हणालेले आहेत, पण जेवण देण्यासाठी किंवा नैवेद्य प्रसाद देण्यासाठी खरंच काही नाही आहे. आणि त्यांनी आपली झोळी शोधली आणि त्या झोळीतून त्यांना एक भाकरीचं पीठ मिळालं. आणि त्या नाथांनी त्या जंगलामध्येच एक तीन दगडांची चूल केली, त्याच्यावरती खापराचा तवा जो असतो तो ठेवला आणि त्या तव्यावरतीच त्यांनी ती भाकरी बनवली. एक भाकरी तयार झाली आणि ती भाकरी जी आहे ती ह्या दोघांच्या समोर आणून ठेवली. आणि त्यावेळेला दोघांनी पण, नाथांनी आणि त्या फकीर संत जे आहेत त्यांनी अर्धी अर्धी भाकरी घेतली. आणि त्याच वेळेला जवळूनच एक श्वान महिला चाललेली होती, म्हणजे आपण ज्याला आपण म्हणू की कुत्री जी आहे ती चाललेली होती. आणि ते फकीर जे आहेत त्यांनी तिला पकडलं आणि तिचं दूध काढलं आणि ते दूध जे आहे अर्ध दूध हे जनार्दन स्वामींना दिलं, अर्ध दूध जे आहे ते आपण घेतलं. दोघांनी भाकरी जी आहे त्या दुधामध्ये कुस्करली, आपले जे कोणी देव असतील त्यांना नैवेद्य दाखवला आणि दोघांनी ते जेवण जेवले. थोड्या वेळात झालं असं की आता मला धुवून ठेव, आणि ज्याच्यामध्ये जेवलेले होते ते भांडं जे आहे ते जनार्दन स्वामींनी नाथांना दिलं. नाथांनी उचललं आणि नाथांनी ते धुवायला सुरुवात केली, पाणी आणलं. आणि तेव्हा त्यांना असं समजलं की एवढे मोठे संत आहेत, इतके मोठे तपस्वी आहेत आपले गुरु आत्ता जे भेटले ते देखील, तर यांचा प्रसाद आपल्याला मात्र नक्की मिळाला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं, ज्या खापरामध्ये ज्या जे काही असेल जेवण करण्याचं साधन त्याच्यामध्ये त्यांनी पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडासा जो आधी उरलेलं असतं ना जेवण, त्याचा थर एक निर्माण झाला. नाथांनी काय केलं की सद्गुरू जितका मोठा असतो तो आपल्या शिष्याला तेवढंच मोठं बनवत असतो, तेवढं संस्कारी बनवत असतो. आणि नाथांनी काय केलं की ते जे काही जल आहे, पाणी आहे, तर ते मागचा पुढचा विचार न करता ते प्यायले. आणि जसे प्यायले तसं त्यांच्यासमोर साक्षात सहा हात असणारे, तीन मुख असणारे गुरु दत्तात्रय अवतरित झाले आणि त्यांनी दर्शन दिलेलं आहे एकनाथांना. आणि जनार्दन स्वामी ती गोष्ट पाहतायत आणि तेव्हा ते म्हणतात की देवाला जे आवडतं, सद्गुरूंना जे आवडतं, ती सेवा, निस्वार्थ भावनेची सेवा एक्या तू केलीस आणि म्हणून इथे साक्षात दत्तगुरूंनी तुला दर्शन दिलेलं आहे. आणि हे मी ज्या ज्या वेळेला ऐकतो ना, मी एकदम सुन्न होऊन जातो पूर्णपणे की अरे किती किती सात्विकता आपले गुरु आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये किती सात्विक भाव निर्माण करत असतात. आणि म्हणून आजही तुमचे माझे जे गुरु असतील, आपल्याला माहिती आहे का गुरूंचं नाव घेतल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये नकळतपणे पाणी उभं राहतं. आपल्याला जे मार्ग दाखवतात, आपल्याला जे ज्ञानापर्यंत घेऊन जातात, ते सगळे आपल्यासाठी गुरुच आहेत. आणि त्या सगळ्यांना अनन्य भावाने शरण जाणं हे आपल्या हातामध्ये आहे. गुरूंचे गुरु गुरु दत्तात्रय यांनी देखील चोवीस गुरु केलेले होते. आणि ते म्हणतात की या जगामध्ये जे जे तुम्हाला चांगलं शिकवतात ते सगळे तुमचे गुरु आहे. त्यांना तुम्ही शरण जा, त्यांचं स्मरण तुम्ही करा, बघा तुमच्या जीवनामध्ये खरंच बदल घडतो की नाही. मी खरं सांगतो की असे सद्गुरू देखील माझ्या आयुष्यामध्ये आले, अनेक गुरु आले आणि त्यांच्या माध्यमातून हा छोटासा प्रवास जो आहे तुमच्यासमोर करू शकतो आहे, तुमच्यासमोर बोलू शकतो आहे. याच्यामध्ये फक्त एवढंच की मला निवडलं, माझी निवड केली आणि मी त्या गोष्टी खरंच करू शकतो, याचा मला अत्या आनंद आहे. आपल्यापैकी आज अनेक जण सद्गुरूंच्या भेटीसाठी किंवा संतांच्या भेटीसाठी त्यांच्या त्यांच्या घरी गेले असतील, पण जेव्हा असं होतं का भक्त भक्ताची परीक्षा किंवा भक्त इतकी काही सेवा करतो, इतकी भक्ती करतो, शिष्य इतका भक्ती करतो का गुरु देखील दर्शन देण्यासाठी आपल्या घरापर्यंत आपल्या समोर उभे राहत असतात. तर सगळ्यांना मला खरं सांगतो की भरून आलेलं आहे आणि आज खरंच दिवस पण मोठा आहे, प्रसंग देखील मोठा आहे. तर तुमचे आमचे जे कोणी गुरु आहेत, तुमचे आमचे जे सद्गुरू आहेत, त्यांना मनापासून वंदन, प्रार्थना एवढीच करूया की मार्ग दाखवा. गुरु कोणाला म्हणावं? जो लघु नाही तो गुरु. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो स्वतः लघु राहू शकतो पण आपल्या शिष्याला जो गुरु बनवतो, मोठं बनवतो, त्याला गुरु म्हणायचं असतं. आणि प्रत्येक गुरुचं काम एकच आहे की आपला शिष्य मोठा व्हावा. आणि ह्या निस्वार्थ भावनेने जे सदैव काम करतात असे सद्गुरू, असे गुरु आपल्याला देवरूपामध्ये, आपल्या आईवडिलांच्या रूपामध्ये असतील. ते आपल्या बरोबर आहेत, आपल्याबरोबर सदैव त्यांचा आशीर्वाद आहे. हीच एक भावना मनामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि ही खरंच मनातली गोष्ट आहे की इतर व्हिडिओमध्ये असं बोलणं होत नाही किंवा असे <laughs> शहारे देखील तेवढे येत नाहीत, पण mind talkचा हाच एक हेच एक वैशिष्ट्य आहे. आणि मला हा व्हिडिओ बनवताना खूप जास्त आनंद होतो, कारण की तुमच्याशी मला संवाद साधता येतो. त्यासाठी हा mind talkचा जो काही आपण व्हिडिओ बनवत आहे तुम्हाला आवडत आहे, तुमच्या कमेंट देखील आहेत, तर तुम्ही देखील तुमच्या गुरूंना नमस्कार करा. कमेंटमध्ये गुरूंचं जे काही स्मरण आहे ते तुम्ही नक्की करा आणि प्रार्थना करा की असंच ज्ञान हे गुरु महाराज, गुरु माऊली तू देत राहा आणि आम्ही ते घेत राहू आणि असाच आशीर्वाद सदैव ठेव. अधिक काही बोलत नाही, बाकी सगळ्या भावना तुमच्या मनामध्येच आहेत. तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या आणि ज्यांनी आपल्याला प्रचंड ज्ञान दिलं, प्रचंड म्हणजे पुराण वाचताना, महाभारत वाचताना आप-, आपलं मन भरून येतं, हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं ते महर्षी व्यास, ज्यांच्या नावाने गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, ते महर्षी व्यास यांना वंदन करूया. तुमच्या सगळ्या गुरूंना मनापासून वंदन आणि तुमच्या माझ्यावरती त्यांचा आशीर्वाद सदैव राहू दे एवढी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद.